नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजूनही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जर लावलेली नसेल तर तुमच्यासाठी ही शेवटची संधी आहे. पुन्हा हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी मुदत वाढ मिळणार नाही. त्यामुळे अजूनही तुम्ही जर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावलेली नसेल तर ती आजच लावून घ्या. राज्य परिवहन विभागानं उच्च सुरक्षा नंबर प्लेट नोंदणी करण्याची अंतिम मुदत ही तीस जूनपर्यंत ठेवली आहे. ज्या वाहनांची नोंदणी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी झाली अशा मालकांना आता तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत H S R P number plate लावण्याची संधी मिळणार आहे. यापूर्वी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतची मुदत वाढ देण्यात आली होती. एच एस आर पी लावण्याच्या प्रक्रियेची गती मंद असल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. हा नियम विशेषतः दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या जुन्या वाहनांसाठी आहे आणि हा निर्णय त्यांसाठीच घेण्यात आला आहे. H S R P number plate जर नसेल तर तीस जून नंतर सरळ सरळ दंड आकारला जाणार आहे. फॅन्सी नंबर प्लेट पूर्णपणे बेकायदा ठरवण्यात आल्यात, कारण काही डिझाईन वाचायला हे फार कठीण जातात. अंतिम मुदत संपल्यानंतर अनधिकृत नंबर प्लेट वापरल्यास मोटार वाहन विभाग अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे सत्याहत्तरच्या अंतर्गत एक हजार रुपयांचा दंड हा आकारला जाणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही अजूनही H S R P number plate बसवून घेतलेली नसेल तर ही शेवटचीच वेळ आहे. यानंतर मुदतवाढ मिळणार नाहीये. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.